नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे उद्या आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील. मोठी बातमी आहे. म्हणजे धनंजय मुंडे वादग्रस्त मंत्री उद्या आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील. त्यांचा राजीनामा अजितदादांनी फार आधीच घेऊन ठेवला आहे, 2 दिवसापूर्वीच. अधिवेशना अगोदर अजितदादा त्यांचा राजीनामा घेतल्याची घोषणा करतील. जे करुणा धनंजय मुंडे यांनी आपल्या फेसबुक पोस्टवर ही माहिती दिली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. म्हणजे गेली 3 महिने बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजतंय आहे. संतोष देशमुख हे मस्साजोगचे सरपंच होते, त्यांची हत्या झाली. त्या हत्या प्रकरणात CIDने आता 1800 पानांचं आरोपपत्र दाखल केलं आहे. म्हणजे त्या आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड हे या हत्या प्रकरणाचे मुख्य मास्टर माइंड आहेत असा उल्लेख आहे. आता हे वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. स्वतः मुंडे यांनी सुद्धा हे नाकबूल केलेलं नाही. ते म्हणते माझ्या निकटवर्ती आहेत. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत हे अलीकडे बोललं जात होतं. कारण आता विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून म्हणजे सोमवारपासून मुंबईत सुरू होत आहे आणि विरोधकांना हा मोठा मुद्दा आहे. त्यामुळे विरोधक धनंजय मुंडेचा राजीनामा मागतील आणि त्यानिमित्ताने गोंधळ करतील असा अंदाज फार आधीपासून सरकारला आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी तशी फार आधीपासून त्यांचे विरोधक करतायत, परंतु दोषी सिद्ध झाल्याशिवाय आपण त्यांचा राजीनामा घेणार नाही असं अजितदादांनी मागे स्पष्ट केलं होतं. पण अलीकडे खुद्द अजितदादा सुद्धा वैतागले. ते म्हणाले, बा त्यांना द्यायचा असेल राजीनामा ते देऊन टाकावं, मी सुद्धा राजीनामा दिला होता असं अजितदादा म्हणाले. आता नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडे राजीनामा द्यावा ही मागणी जोरात जोर पकडलाय. आणि सीआयडीने जे आरोपपत्र दाखल केलं आहे त्यात वाल्मिक कराड यांना मास्टर माइंड म्हटलंय आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. वाल्मिक कराड शिवाय धनुभाऊचं पान हलत नाही असं मागे एकदा पंकजा मुंडे यांनी सुद्धा सांगून टाकलं होतं. त्यामुळे दोषी सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेणार नाही ही जी राष्ट्रवादीची भूमिका होती अजितदादा सुद्धा सांगत होते. देवेंद्र सुद्धा म्हणत होते की बाबा दोषींना सोडणार नाही. आता दोषी म्हणजे आता सीआयडी आपल्या आरोपपत्रात त्यांचं नाव घेतलंय वाल्मिकचं, आणि वाल्मिक हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे, त्यामुळे विरोधकांना एक मोठं हत्यार मिळालेलं आहे. त्यामुळे उद्या अर्थसंकल्पाच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादीची मोठी विकेट पडणार आहे. म्हणजे करुणा धनंजय मुंडे यांनी तसा गौप्यस्फोट आपल्या फेसबुक पोस्टवर केला आहे. मीडियाशी बोलताना त्यांनी सांगून टाकलं की उद्या राजीनामा होणार. जे गेली 3 महिने संतोष देशमुख हत्या प्रकरणात पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. ज्या पद्धतीने यांची हत्या झाली सरपंचाची, त्यामुळे पूर्ण संताप आहे पूर्ण महाराष्ट्रात. आणि विरोधकांनी प्रकरण लावून धरलेलं आहे. त्यात भाजपचे आमदार सुरेश धस हे आघाडीवर होते. अलीकडे अंजली दमानिया सुद्धा मैदानात उतरल्या होत्या. त्यामुळे सध्या राजकारण तापलेलं आहे. आता उद्या करुणा मुंडे यांनी म्हटल्याप्रमाणे उद्या धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार का हे पाहायचं. पण तुम्हाला काय वाटतंय, धनंजय मुंडे राजीनामा देतील? त्यांनी राजीनामा दिला तर राष्ट्रवादीला मोठा तडाखा असेल तो.
आणि धडाक राजीनामा दिला नाही तर विरोधक गोंधळ घालतील. त्यामुळे इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था धनंजय मुंडेंची तर आहेच, परंतु खुद्द अजितदादांची आहे. कारण हे बजेटचं अधिवेशन आहे आणि अर्थमंत्री या नात्याने अजितदादा या अर्थसंकल्पात अधिवेशनात बजेट मांडणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय वाटते, धनंजय मुंडे राजीनामा देतील? आणि ते उद्याच राजीनामा घेतला आहे का त्यांनी? अजितदादांनी राजीनामा घेऊन ठेवला आहे का? उद्याचा दिवस हा स्फोटक असेल महाराष्ट्राच्या राजकारणात. तुम्हाला काय वाटते, देतील का राजीनामा? कॉमेंट करा.